आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव दिनांक 25 एप्रिल 2024 रोजीचे गुरुवारचे. आज लासलगावमध्ये कांदा आवक 97 नग, कांदा आवक अंदाजे 1000 क्विंटल आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते. कमीत कमी 700 रुपयापर्यंत कमीत कमीचा दर हा 700 रुपये प्रति क्विंटल पाहायला मिळाले, तर जास्तीत जास्त 1525 रुपयापर्यंत लासलगावमध्ये जास्तीत जास्त बाजारभाव होता. तर सरासरी 1325 रुपयापर्यंत बाजारभाव हा सरासरी लासलगाव APMC जिल्हा नाशिक येथे पाहायला मिळाला. एकंदरीतच 15 रुपये 25 पैसेपर्यंत प्रति किलोला आजचे बाजारभाव लासलगावमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.